सगळ्या म्हणजे 6 लोकसभा मतदारसंघामध्ये सोमवारी मतदान पार पडतंय. या मतदानासाठी लोकसभा निवडणूक प्रचाराच्या तोफा आता मुंबईत थंडावल्यात. लोकसभेच्या उमेदवारांची मदार आता मतदार राजाच्या हाती आहे. 20 मेला मुंबईमधल्या या 6 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडेल. मतदारसंघातले परिस्थिती सध्या कशी आहे याचा आढावा घेऊयात.
दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातही लढाई ठाकरे विरुद्ध शिंदे अशीच असणार आहे. ठाकरे गटाने विद्यमान खासदार अरविंद सावंत यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय, तर शिंदे गटाकडनं ऐन शेवटच्या क्षणी यामिनी जाधव यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली. यामिनी जाधव या शिवसेनेच्या आमदार आहेत. भारताचं प्रतिबिंब अशी दक्षिण मुंबई मतदारसंघाची ओळख आहे. देशातील बहुतांश प्रमुख उद्योगधंद्यांची मुख्य कार्यालय याच मतदारसंघात आहे. मंत्रालय, RBI, SEBI, उच्च न्यायालय, मुंबई महानगरपालिका, मुंबई विद्यापीठ अशा सगळ्यांचा कारभार इथूनच चालतो. नेते, प्रशासकीय अधिकारी, प्रमुख उद्योगपती यांचं वास्तव्य जसं या मतदारसंघात आहे, तसंच चाळीत राहणारा मध्यमवर्गीय, झोपडीत राहणारा गरीब, समुद्रकिनारी राहणारा कोळी याच मतदारसंघात आहे. मराठी, गुजराती, जैन, मारवाडी, मुस्लिम मतदारांचा पगडा आहे. मोठ्या प्रमाणावर प्रकल्प इथे झालेत. चाळींच्या पुनर्विकासाचा मुद्दा आहे. भाजपाला हा मतदारसंघ हवा होता. राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा हे इथूनच लढणार अशी चर्चा होती. मात्र अखेर शिवसेनेने हा मतदारसंघ मिळवला. मिलिंद देवरा शिवसेनेत आल्याने महायुतीला फायदा होण्याचीही शक्यता आहे. शिवसेनेच्या उमेदवार यामिनी जाधव यांच्यावर भाजपाने बेहिशेबी मालमत्तेचे आरोप केले होते. त्यामुळे आता यामिनी जाधव यांच्यासाठी भाजपाचे कार्यकर्ते कितपत काम करणार यावरच त्यांचा विजय अवलंबून आहे.
दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण विरुद्ध ठाकरेंची मशाल अशी लढाई पाहायला मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांना तिसऱ्यांदा मैदानात उतरवलंय, तर उद्धव ठाकरे यांनी त्यांचे विश्वासू सहकारी अनिल देसाई यांना तिकीट दिलंय. दादर ते चेंबूर असा या मतदारसंघाचा विस्तीर्ण पसारा आहे. या लोकसभा मतदारसंघातील 3 आमदार महायुतीचे आहेत, तर 3 आमदार महाविकास आघाडीचे आहेत. या मतदारसंघात शिवसेनेची ताकद मोठी आहे, मात्र शिवसेना फुटल्यावर ही ताकद कोणाकडे जास्त आहे याचं उत्तर याच निवडणुकीनंतर मिळेल. मतदारसंघातील दादर, माहीम परिसरात मनसेची चांगली ताकद आहे, तर अनेक भागात काँग्रेसची ताकद मोठी आहे. 2014च्या आधी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. वर्षा गायकवाड यांना या मतदारसंघातून तिकीट दिलं असतं तर इथल्या लढाई आणखी टोकदार झाली असती, असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. या मतदारसंघातील मुस्लिम मतदारांची भूमिकाही निर्णायक असेल. शिवसेना भवन आणि पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक याच मतदारसंघात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आणि जवळचा आहे.
उत्तर पश्चिम मुंबई या मतदारसंघात शिंदेंची शिवसेना विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना अशा पद्धतीची लढाई आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अमोल कीर्तीकर यांना या मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली. अमोल कीर्तीकरांचे आणि ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत आहेत. जर गजानन कीर्तीकर उमेदवार म्हणून उभे राहिले असते तर या मतदारसंघात बाप लेकातच सामना झाला असता, पण गजानन कीर्तीकरांनी उमेदवारीस नकार दिला आणि हा सामना टळला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला ही जागा गेल्याने काँग्रेसचे नेते मात्र नाराज झाले. संजय निरुपम यांनी काँग्रेस नेतृत्वावर जोरदार टीका करत शिवसेनेचा रस्ता धरला, मात्र तिथेही त्यांना उमेदवारी मिळालीच नाही. शेवटच्या क्षणी उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिवसेनेत आलेल्या रवींद्र वायकरांना शिंदेंनी उमेदवारी दिली. मराठी, मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदारांचं या मतदारसंघात प्राबल्य आहे. वाहतूक कोंडी ही या मतदारसंघातील मोठी समस्या आहे. काँग्रेसची नाराजी, शिवसेनेच्या दोन्ही गटांची नाराजी, गजानन कीर्तीकरांची भूमिका आणि मुस्लिम मतदारांचा कल या सगळ्या मुद्द्यांचा एकत्रित परिणाम या मतदारसंघाच्या निकालावरती पाहायला मिळणार हे मात्र निश्चित.
मुंबईतील सगळ्यात तिखट लढाई असणार आहे मुंबईतल्या उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात, कारण हा एकमात्र असा मतदारसंघ आहे जिथे भाजप विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना आमने सामने असणार आहे.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं संजय दिना पाटील यांना पुन्हा एकदा या मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. तर भाजपनं विद्यमान खासदार मनोज कोटक यांचा पत्ता कट करत मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा यांना या मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. महायुती आणि महाविकास आघाडीने पहिल्याच टप्प्यात उमेदवार जाहीर केल्यानं इथला प्रचार तुलनेनं बराच आधी सुरू झाला होता. मुलुंड ते मानखुर्द असा या मतदारसंघाचा पसारा आहे. भाजपची चांगली ताकद असलेला हा मतदारसंघ आहे. मराठी आणि गुजराती मतदारांची संख्या इथे मोठी आहे. मराठी आणि गुजराती भाषिकांमध्ये असलेला सुप्त संघर्ष या निवडणुकीत मात्र ठळकपणे समोर आला. मुलुंड पूर्वेला नियोजित असणाऱ्या पुनर्विकास प्रकल्पाला स्थानिकांचा प्रचंड विरोध आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना या मुद्द्याचा फटका बसू शकतो. शिवाजीनगर मानखुर्द परिसरात अल्पसंख्याक मतांची ताकद आहे आणि संजय दिना पाटील यांची या मतांवर मोठी भिस्त आहे. गुजराती उत्तर भारतीय मतांवर महायुतीचा डोळा आहे. नरेंद्र मोदींचा मुंबईतील एकमेव रोड शो याच मतदारसंघात झाला होता. शिवाय मोदींची सभा सुरू असताना मुलुंडमध्येच मिहीर कोटेचा यांच्यावर पैसे वाटपाचा आरोप करत संजय दिना पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल केला होता.
सुरुवातीपासून भाजपसाठी सोपी वाटणारी निवडणूक शेवटच्या टप्प्यात मात्र अटीतटीची पाहायला मिळते आहे. आता या मतदारसंघात राहणारे जे मतदाता आहे ते कुठल्या मुद्द्यांना प्राधान्य देणार यावरच या मतदारसंघातला निकाल जो आहे तो अपेक्षित आहे.
उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशी निवडणूक होत आहे. मुंबईतील 6 पैकी एकमेव हा मतदारसंघ आहे की जिथे भाजपासाठी निवडणूक सोपी आहे असं म्हटलं जातं. दोन वेळा प्रचंड मताधिक विजयी होणारे विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांचा पत्ता कट करत भाजपाने या मतदारसंघातून पियुष गोयल यांना उमेदवारी दिली.
काँग्रेसने भूषण पाटील यांना या मतदारसंघात रिंगणात उतरवलंय. गेली 4 दशकं राजकारणात सक्रिय असलेले पियुष गोयल पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत. गोयल यांच्यासाठी सुरक्षित मतदारसंघ हवाय म्हणूनच भाजपाचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या या मतदारसंघाची निवड करण्यात आली अशी चर्चा आहे. गोयल हे स्थानिक नाहीत याच मुद्द्यावरून आघाडीने जोर धरलाय. भूमिपुत्र विरुद्ध आयात उमेदवार असा प्रचाराचा रंग आहे. मराठी विरुद्ध अमराठी उमेदवार असाही रंग या निवडणुकीच्या प्रचारात दिसलाय. मतदारांचा विचार करता रेल्वे, रस्ते, वाहतुकीचा मुद्दा या मतदारसंघातील नागरिकांसाठी कळीचा मुद्दा आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचा मार्ग हा विजयाचा सोपा मानला जातो, पण सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ते भाजपाचे येथील उमेदवार पियुष गोयल यांना मताधिक स्वतःला किती मिळवून घेत आहेत.
उत्तर मध्य मुंबईमधून काँग्रेस आणि भाजप समोरासमोर लढताना पाहायला मिळत आहे. ही लढत अगदीच रंगतदार होणार आहे, कारण दोन्हीही उमेदवार या निवडणुकीसाठी नवीन आहेत. एकीकडून उज्ज्वल निकम तर दुसरीकडनं वर्षा गायकवाड ही निवडणूक कशी लढणार हे पाहणे रंगतदार ठरणार आहे.
महाराष्ट्रात महायुतीने आपला अखेरचा उमेदवार घोषित केला तो उत्तर मध्य मुंबईतून. या मतदारसंघातील दोन वेळच्या खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट करून भाजपने अखेरच्या क्षणी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली. मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख आरोपी अजमल कसाब विरोधात केस लढल्यानंतर उज्ज्वल निकम प्रकाश झोतात आले होते. मात्र प्रचाराला मिळालेला अत्यंत कमी वेळ ही निकमांची अडचण ठरू शकते. महाविकास आघाडीनेही आपला उमेदवार जाहीर करायला इथे बराच वेळ घेतला. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात चांगली ताकद असलेल्या वर्षा गायकवाड यांना इथून तिकीट मिळालं. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. या मतदारसंघातून इच्छुक असलेले काँग्रेसचे नेते नसीम खान मात्र नाराज झाले होते. हिंदू मतदारांना उज्ज्वल निकम साद घालतायत तर मराठी, मुस्लिम, ख्रिश्चन मतदारांवर वर्षा गायकवाड भिस्त ठेवून आहेत.
या मतदारसंघात पहिल्यांदाच उद्धव ठाकरे काँग्रेसला मत देताना पाहायला मिळणार आहे. भाजपने इथे विद्यमान खासदाराला टाळून नवीन उमेदवाराला संधी देत एक नवीन खेळी खेळल्याचे पाहायला मिळते. त्यामुळे ही निवडणूक नक्कीच औत्सुक्याची ठरेल, यात काही शंका नाही.